श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी नाम किती गोड, स्वामी नामाचे लागले वेड. स्वामी नाम किती गोड, स्वामी नामाचे लागले वेड. स्वामी विन क्षणभरही न वाटे जावे दूर. स्वामी विन क्षणभरही न वाटे जावे दूर. आठव होताची भरून येते उर. आठव होताची भरून येते उर. स्वामी भक्त, एकदा की स्वामींशी नातं जुळलं तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामी काय आहे हे आपल्याला कळू लागतं आणि मग स्वामींशिवाय जगणं फार अवघड होऊन जातं. जगणं फार अवघड होऊन जातं. म्हणून सदैव आपल्याला मुखामध्ये स्वामींचं नाम ठेवायचं आहे आणि आपलं हे आयुष्य मजेत जगायचं आहे. कारण स्वामीशिवाय जगण्याला कितीही अर्थ स्वामीशिवाय आपल्या जगण्याला काहीही अर्थ नाही. स्वामी या नावातच ताकद आहे. स्वामी आहे सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, जगण्याची जिद्द आहे, जगण्याची जिद्द. आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे, आयुष्याला किंमत आहे. खरं तर आपलं हे आयुष्य शून्य, पण आपण स्वामींचे भक्त हेच आपलं पुण्य आहे, पुण्य आहे, हेच आपलं पुण्य आहे. स्वामी भक्त, आजचा स्वामी संदेश तुम्हाला नवीन काहीतरी शिकवून जाणार आहे, त्यामुळे संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म या जगात कुठलेच नाही. कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म या जगात कुठेच नाही. आणि ज्याला हे कळाले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज नाही, त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज नाही. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते, कारण अहंकार काय कधीही सत्य स्वीकारत नाही आणि अहंकारात गुटमळलेल्या व्यक्तीला न स्वतःची चूक दिसते नाही दुसऱ्यांनी सांगितलेले चांगले विचार दिसतात. म्हणून अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा तुझे कर्म चांगले चांगले करत राहा, बाकी सगळं मी सांभाळून घेईन. अरे हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा नाही. जर कोणी तुटणारा असेल तर तू जोडणारा हो. कोणी रुसणारा असेल तर तू मनवणारा हो. कोणाच्या आयुष्यात जर तू गेला तर त्याच्या आयुष्यातच सौंदर्य तू स्वतः हो, तू स्वतः हो. आणि नाहीच काही जमलं तर तू माझा भक्त हो. अरे, तुझ्यावर झालेल्या आरोपांमुळे कधीही चिंतित होऊ नको. लक्षात ठेव, वेळेचं ग्रहण हे चंद्रालाही लागतं आणि सूर्यालाही सुद्धा झेलावं लागतं. तुला जर आयुष्यामध्ये जर काही बदल हवे असतील ना, तर तू स्वतःमध्ये ही काही बदल करण्याची हिंमत ठेव. आणि जर मनुष्याला स्वतःमध्ये बदल करण्याची ती हिंमतच नसेल, स्वतःमध्ये बदल करण्यासाठी तो प्रयत्नच करत नसेल, तर अशा व्यक्तीला आम्हाला दोष देण्याचा देखील काहीच अधिकार नाही. कारण आम्ही मार्ग दाखवतो, पण बदल करायचा की नाही हे त्या व्यक्तीने ठरवायचं असतं. म्हणून तुला सांगतोय, तूही स्वतःमध्ये काही बदल घडव आणि पुढे जाण्याचा प्रयत्न कर. अरे, जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला नेहमीच आम्ही मदत करतो. आयुष्याला चांगलं वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या सोबतीची गरज असते. म्हणून सोबत कोणाची आहे हे देखील महत्त्वाचं असतं. म्हणून तुला कोणी सोबत नसेल तर तू अध्यात्माची सोबत घे. अध्यात्म नेहमी तुला एका चांगल्या मार्गावर घेऊन जाईल आणि तुला एक दिवस यशस्वी देखील बनवेल. घाबरतोस कशाला नकारात्मक विचारांना? तुझ्या मनात स्थान दे सकारात्मक विचारांना, कारण तुझी ही स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी फार काळ टिकू शकत नाही. कारण मी माझ्या भक्तांना कधीच कठीण प्रसंगी एकटं सोडत नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही, कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही, चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून तुझा विचारांवर लक्ष दे. जेव्हा तुझे विचार शुद्ध असणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य हे अजून सुंदर होणार आहे. जीवनाच्या वाटेवर चालताना जर तुला त्रास झाला तर घाबरू नको. जीवनात त्रास फक्त त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणाऱ्या कधीच हारत नाही. एक तर ते जिंकतात नाही तर काहीतरी नवीन शिकवतात. म्हणून काहीही शिकवण्यासाठी सदैव तत्पर राहा. ही गोष्ट शिकल्याशिवाय तुला अनुभव मिळणार नाही आणि अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो. अनुभवातून तू एक चांगला मनुष्य घडवण्यासाठी तुलाच मदत मिळत असते. अरे, तुझ्या आजूबाजूला खोटारडी माणसं असली म्हणून काय झालं, तू स्वतः मात्र सदैव प्रामाणिक राहा. कारण बहुरूपाने कितीही सुंदर असले तरीही त्याच्या मूळ स्वभावात काही बदल नाही. जसं की तळ्याच्या काठावर बसलेला बगळा जरी ध्यानस्थ वाटत असला ना, तरीही त्याची सगळी लक्ष मात्र तळ्यातील माशांवर असते. ढोंगी नाटकी लोक असेच असतात, वागतात एक, करतात एक. म्हणून अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा तू तुझं कर्म करत राहा, तुझ्या कष्टावर लक्ष दे. बाकी तुझ्यासाठी आम्ही तर सदैव तत्पर आहोत. चांगले कर्म, चांगले विचार जर तुझ्या मनात असतील ना, तर तू मंदिरात नाहीस आला तरी चालेल, पण तुझ्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तू जगातल्या कुठल्याही मंदिरात आणि कितीही दिवे लावले ना, तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून तुझ्या अंतरात्म्यातील परमेश्वराला सदैव जिवंत ठेव, कारण तो परमेश्वरच तुला पुढे नेण्यासाठी प्रेरित करत असतो आणि तुला एक नवीन मार्गही तो परमेश्वरच दाखवत असतो. पण हा अंतरात्म्यातील परमेश्वर ओळखण्यासाठी तुझ्यातली माणुसकीची ओळख असावी लागते. तुझ्या त्या परमात्मावर आणि आमच्यावर तेवढा विश्वास असायला लागतो. जिथे विश्वास असतो तिथेच खऱ्या अर्थाने चमत्कार घडत असतात. आणि जेव्हा कर्म चांगले असूनही आजूबाजूचे लोक जर तुला वाईट समजत असेल ना, तर फार मनाला लावून घेऊ नकोस, कारण तो दोष तुझा नसतो. कदाचित तुला ओळखणं इतपत त्यांची पात्रता नसते. म्हणून वारंवार स्वतःला सिद्ध करण्यापेक्षा तू फक्त तुझं काम कर आणि बाकी सर्व काही भगवंतावर सोडून दे. त्या भगवंताच्या दरबारी कधीही अन्याय होणार नाही, एवढी मात्र खात्री बाळग. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.